काकांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसाच्या औचित्य साधून आज आपण सगळेच प्रमुख मान्यवर आज इथे उपस्थित आहेत. व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय देवधरजी, सन्मान्य तोरसकरजी, सन्मान्य आमचे उपस्थित असलेले सर्वच सभागृहामध्ये मान्यवर, उपस्थित सगळेच तरुण मित्रांनो, आमच्या कुलकर्णी सरांचा काही दिवसा अगोदर संपर्क झाला, त्याचबरोबर आमच्या देवधरजींचा पण मेसेज आला की काकांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस आपण साजरा करायचा का आणि त्यासाठी आपण सगळेजण एकत्र जमू. कुठलाही विचार न करता लगेच हो बोललो. पण मला वाटतं की राज्यातला मी एकमेव असा आमदार असेल ज्याला ही बातमी किंवा अशी मागणी झाल्या झाल्या मला पहिली चिंता वाटली की बाबा आजच्या दिवशी विधिमंडळ गटनेत्याची बैठक होऊ नये आणि मला ह्या कार्यक्रमाला येता येईल असा कदाचित राज्यातला मी एकमेव आमदार असेल. आणि जसंच पाच साडेपाच काल अंदाज आला की बाबा आज काय होत नाहीये, मी त्याच क्षणाला आमच्या मिलिंदजींना फोन करून सांगितलं की साहेब मी उद्या येतो, आपण काकांचा कार्यक्रम करू. खरं म्हटलं तर काकांनी हा कार्यक्रम घ्यायची परवानगी दिली हा माझ्यासाठी आश्चर्यजनक आहे, कारण का ज्याचा उल्लेख आमच्या देवधरजींनी केला आदरयुक्त भीती, ही काकांनी आपल्या एकत्रित कार्यामुळे आपल्या सगळ्यांमध्ये तयार केलेली आहे. बदल करू नका, लोकांनी आजूबाजू तुमच्या लोकांनी बदलावं आणि तुम्हाला तुम्हाला समजून घ्यावं अशा असे तुम्ही आहात. तुम्ही कोणासाठी बदलण्याची काही गरज नाही, कारण का तुम्ही आहात म्हणून आज आमची कणकवली आहे, तुम्ही आहात म्हणून आमचा सिंधुदुर्ग आहे, तुम्ही आहात म्हणून आमच्यासारखे लोक राजकारणामध्ये अजून ताकदीने काम करू शकतात असा समाधान मी या निमित्ताने निश्चित पद्धतीने व्यक्त करेन. कारण का काका ज्या पद्धतीने आपला प्रवास जगतायत म्हणजे निस्वार्थ, म्हणजे आजच्या जेव्हा तरुणांना आणि आम्ही आजूबाजूच्या समाजामध्ये असंख्य लोकांना बघ-, बघतो, आज स्वार्थाशिवाय कोण काहीच करत नाही केला आणि एवढे लोक जमलेले आहेत आणि प्रत्येकाच्या मागे मोठी ताकद असलेले आपण सगळेजण आहात. आणि तुम्ही आज आमच्यासारख्या सगळ्या लोकांचा एक कुटुंब प्रमुख म्हणून तुम्ही आज आमच्यामध्ये वावरत आहात, म्हणून काका तुम्हाला मनापासून मी शुभेच्छा देतो. मी दिल्लीला जाईन, महाराष्ट्रात राहीन हा नंतरचा विषय आहे, पण तुम्ही आमच्यामध्येच राहून आम्हाला मार्गदर्शन करावं, आम्हाला ताकद द्यावी, आमचं प्रबोधन करावं एवढीच अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. इथेच थांबतो. जय हिंद,
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.